नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेचा काय जबरदस्त भाग आपल्याला इकडे बघायला मिळणार आहे. आता इकडे अथर्वला दादासाहेबांनी फार मोठा प्रश्न विचारला आहे. आता मीराबाबत यांना अथर्वनी फार मोठा असा खुलासा केला आहे. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे रात्रीची वेळ राहते, दादासाहेब आणि अथर्व बाल्कनीमध्ये बसलेले राहतात. तेवढ्यात आता दादासाहेब पण अथर्वला म्हणता, हे बघ अथर्व, ही अंबिका ही अंबिका तुझा भूतकाळ आहे आणि ही मीरा ही मीरा तुझा भविष्यकाळ आहे. असं म्हणून दादासाहेब पण यांना अंबिका आणि मीराचा फोटो दाखवता. आता अथर्वला काही देखील एक सुचत नसतं. आता अथर्व बाहेर जातो. तेव्हा दादासाहेब पण बोलता, अथर्व इथेच थांब, मला तुला फार महत्त्वाचं सांगायचं आहे. तेव्हा अंबिका पण तिथे राहते. अंबिका म्हणते, अथर्व अहो ते दादासाहेब काय बोलताय त्यांचं बोलणं ऐकून घ्या तुम्ही, प्लीज असं करू नका, असं वागू नका, असं ती बोलू लागत असते. आता दादासाहेबचं पण बोलणं अथर्व ऐकून घेतो. दादासाहेब बोलता, हे सगळं काय चाललंय बरं तुझं, हे सगळं असं का वागतोय बरं तू, खालून का बरं निघून आला होता बरं? आता अथर्व बोलतो, मला काय बोलू काही नाही, मला काही देखील एक सुचत नाही आहे, तुम्ही थोड्या वेळाकरता शांत बसा. आता दादासाहेब पण बोलता, मला तुझ्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आहे. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे प्रेक्षकांनो माया फार मोठा असा गेम करते. आता इकडे माया ना मुद्दामच मीरा अथर्वच्या बेडरूममध्ये येते आणि तिथे जे काय कपडे ठेवलेले राहतात ते मुद्दाम असे अस्ताव्यस्त करून ठेवते. ते सगळे कपडे काढून ते असे इकडे तिकडे फेकून देते आणि अथर्व मीराचा जो काही फोटो राहतो तो फोटो घेते ती आणि तो फोटो डायरेक्ट असा खाली फेकून देते. ती मुद्दामच हे सगळे कट कारस्थानं करते. ती म्हणते, आता अथर्व ज्या बेडरूममध्ये येईल ना अथर्वला असं वाटेल हे सगळं त्या मीराने केलंय, याच्यासाठी ती मुद्दाम अशी नाटकं करू लागत असते. तिला मनातनं प्रचंड असा आनंद झालेला राहतो. तेव्हा आता तिथे अथर्व पण म्हणतो, मी थोड्या वेळात तुमच्याशी बोलतो आणि अथर्व पण खाली निघून येतो. अथर्व बघतो तर काय ते सगळं असतं अस्ताव्यस्त झालेलं राहतं. आता अथर्व डायरेक्ट दादासाहेबांपुढे जातो आणि म्हणतो, हे बघा ही मीरा कशी वागते बरं, मी तिच्याशी नीट काही बोललो आणि त्यांनी मुद्दामच सगळे कपाटाचे अस्तव्यस्त केले, सगळे कपडे अस्तव्यस्त केले. तेव्हा दादासाहेब पण बोलता, नक्की त्याच्यामध्ये काहीतरी एक गडबड आहे, असं मीरा अजिबातच करू शकत नाही, या सगळ्या कटकारस्थानामध्ये नाही माया सामील असेल, या मायाने तसं काहीतरी केलं असेल. आता दादासाहेब डायरेक्टच आहे ना मायापुढे जाताना दादासाहेब म्हणता मायाला, तू नीट सांग बरं, हेच तू सगळं केलंय, मुद्दाम तू केलंय ना, मला सगळं माहिती आहे, या घरामध्ये कोण केव्हा काय करते, या सगळ्या कटकारस्थानामध्ये तू सामील असेल. माया एक वेळ एकदम मोठी अशी घाबरून जाते. माया बोलते, नाही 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 मी अजिबातच केलं नाही. तेव्हा दादासाहेब पण बोलता, मला सगळं माहिती आहे, सगळं तूच केलं आहे मुद्दाम. आता प्रेक्षकांना दादासाहेबच आहे ना डायरेक्ट त्या मायाला असं हाकलून देता आणि तेव्हा तिथे मीरा पण येते. मीरा म्हणते, हे सगळं काय चाललंय बरं? तर दादासाहेब पण जे काय घडलेलं ते सगळं सांगता. आता अथर्व पण बोलतो, सॉरी मीरा, माफ कर, माझ्याकडनं फार मोठी अशी चुकी झाली. त्यात मीरा पण बोलते, तुम्ही का हो माझी माफी मागताय बरं? आता तेव्हा अथर्व पण त्या प्रेक्षकांना त्या मायाच्या साडकणी कानाखाली वाजवतो, तिला असं घराच्या बाहेर हाकलून देतो. आता मायाला प्रचंड असा धक्का लागला राहतो. तिथे मंजिरी पण असते. मंजिरी म्हणते, हे सगळं काय चाललंय बरं, हे सगळं असं चालत राहिलं ना तर चिरतारुण्य होणं फारच असं कठीण जाईल. आता इकडे मंजिरी पण आहे ना मार्जरीशी बोलू लागत असते आणि प्रेक्षकांना तिथे अंबिका पण उभी राहते. अंबिकाला तिच्यावर एक वेळ एकदम मोठा असा डाऊट येतो. अंबिका म्हणते, जेव्हा केव्हा घरात काही चांगलं होत राहिलं ना तेव्हा हे अशाच वागता बरं का, एकदम अशा गप्प राहता, हे सगळं असं का करता बरं, असं तिला मनात असं वाटत राहतं. अंबिकाला पण तिच्यावर एक वेळ असा डाऊट आलेला राहतो, पण त्या मंजिरीला काही तसं काही जाणवत नाही. मंजिरीला असं वाटतं अंबिकाला आपल्यावर अजिबातच डाऊट आला नाही. आता प्रेक्षकांनो इथे अंबिका पण तिचा एक पाठलाग करणार राहते. आता इकडे अथर्व मीराची फार मस्त अशी माफी मागतो, माफ कर, माझ्याकडनं फार मोठी अशी चुकी झाली. आता मीरा पण प्रेक्षकांना अथर्वला माफ करते. सगळ्या घरातल्यांना प्रचंड असा आनंद झालेला राहतो. आणि इकडे मायाची जे काय कट कारस्थान राहतात ते सगळे घरच्यांच्या समोर आलेले राहतात. आता इकडे माया बाहेरूनच मुद्दाम म्हणते, आता काही देखील एक हो, मला आहे ना मीरावरती वार केला पाहिजे. आता मुद्दाम ही माया आहे ना अजितला कॉल लावते. आता ही माया म्हणते अजितला, अजित काहीतरी कर, त्या गुंडांना पाठवून त्या मीराला मारण्याकरता. तेव्हा अजित पण बोलतो, मी हे सगळं का करू बरं, याच्यामध्ये माझा काय फायदा असेल बरं. तेव्हा आता इकडे माया पण बोलते, तुला कळत कसं नाही, जर का तू हे सगळं केलं, एकदाची ही मीरा जर का घराच्या बाहेर गेली तर आपल्या रस्त्यातला खूप मोठासा काटा चालला जाईल. तर आता अजित पण बोलतो, पण नाही ती तशी सख्खी बहीण आहे ना, तू तर म्हणायची ती माझी सख्खी बहीण आहे, मी आता सुधारली असं तसं, पण आता तू हे असं सगळं का वागतेस बरं. तर आता ही माया पण बोलते, प्लीज अजित मी जे सांगते ते कर तू. अजित बोलतो, बरं ठीक आहे. आता प्रेक्षकांनो अजित पण त्या गुंडांना कॉल लावतो मीराला मारण्याकरता. ते गुंड पण आता प्रेक्षकांनो मीराला मारण्याकरता येणार राहता आणि तेव्हा आता अथर्व डायरेक्टच मीराला वाचवतो आणि ते गुंड डायरेक्ट सांगता, हे मला अजितने पाठवलं होतं. आता अजितचा पण जो काय खरा चेहरा तो सगळा घरच्यांच्या समोर आलेला राहतो. आता अथर्व पण अजितला फार मोठी अशी शिक्षा देतो. अजित म्हणतो, हे सगळं मला ह्या मायानी करायला लावलं होतं. आता मायाला पण ते घरी बोलवता आणि त्या दोघांना डायरेक्टच पोलिसांच्या तावडीत देता. असं काहीसं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही हे सगळे भाग बघायमध्ये उत्सुक आहात का ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. आणि तुला जपणार आहे या मालिकेच्या जर का तुम्हाला डेली अपडेट सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना तर आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.